नमस्कार, Crime News Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महानगरपालिका आयुक्त शितल तेली उगले मॅडम यांच्या आदेशानुसार तथा अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब व विभागीय अधिकारी तथा क्रमांक 2 सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील साहेब, लाईट विभाग नियंत्रण अधिकारी इंगळे साहेब, मुख्य आरोग्य निरीक्षक बाबासाहेब इंगळे, विजयकुमार लोखंडे साहेब, मधुसूदन पवार साहेब, अंजली कोने मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ मोहिमेचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी आरोग्य निरीक्षक राहुल मस्के, आरोग्य निरीक्षक रिजवान पटेल, आरोग्य निरीक्षक मुकेश बदुरकर, आरोग्य निरीक्षक गौरीशंकर बनसोडे, आरोग्य निरीक्षक DS Mhaitre, या भागातील बहुजन हक्क अभियान संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष माजिद बागवान, सामाजिक कार्यकर्ता प्रवीण साका, तसेच झोन विभागातील नगर अभियंताकडील कर्मचारी, बाग खात्याकडील कर्मचारी आणि वार्डातील सर्व सफाई कामगार यांनी जुना विडी घरकुल चंदनकाटा ते बालाजी मंदिर सोशल शाळापर्यंत स्वच्छता मोहीम यशस्वीरित्या पार पाडली. या मोहिमेत 50 ते 60 अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार उपस्थित होते.